नाशिक जिल्ह्यातील डिजिटल शिक्षण क्रांतीच्या दिशेने ऐतिहासिक पाऊल टाकत मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील जिल्हा परिषद शाळेत पहिली सुरू करण्यात आली या लॅबचे उद्घाटन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आले सुमारे आठ खोल्यांमध्ये उभारलेल्या या अत्याधुनिक प्रयोगशाळेत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आता ए आय आर्टिफिशियल इंटेलिजन्स रोबोटिक्स ड्रोन टेक्नॉलॉजी तसेच सायन्स बायोलॉजी व केमिस्ट्रीचे अनुभवाधारित शिक्षण दिले जाणार आहे कार्यक्रमात नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल स्थानिक पदाधिकारी शिक्षक वर्ग पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते या लॅबमध्ये प्रशिक्षित शिक्षक विद्यार्थ्यांसोबतच जिल्हा परिषद शाळांतील इतर शिक्षकांनाही प्रशिक्षित करणार असून भविष्यात हे शिक्षकच विद्यार्थ्यांना ए आय व तंत्र शिक्षण देणार आहे राज्यातील ग्रामीण विद्यार्थ्यांना जागतिक तंत्रज्ञानाची ओळख करून देण्याचा आणि भविष्यातील स्पर्धेला तोंड देण्यास सक्षम करण्याचा प्रयत्न या उपक्रमामधून होत आहे रोबोटिक आय टी लॅबच या ठिकाणी लोकार्पण आज दावाडीला जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमात संपन्न होत आहे मला वाटत कि आपल्या सर्वांना माहिती आहे मोबाईल कॉम्प्युटर आणि ए जमाना येऊ घातलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपले ग्रामीण भागातले विद्यार्थी सज्ज असले पाहिजेत त्यांनाही जगाच्या पाठीवरच आधुनिक तंत्रज्ञान त्याचा लाभ मिळायला पाहिजे या भावनेतून ही लॅब या ठिकाणी विकसित करण्यात आलेली आहे येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने प्रत्येक तालुक्याला एक लॅब अशा पद्धतीने डेव्हलप केली जाईल आणि त्या तालुक्यातल्या शाळेंच्या विद्यार्थ्यांच्या सहली या ठिकाणी आयोजित करून त्यांना हे तंत्रज्ञानाचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जाणार आहे आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीने आय टी आय असेल डिप्लोमा असेल इंजिनिअरिंग असेल आणि लहानपणापासूनच विद्यार्थ्यांना बेसिक ज्ञान त्या क्षेत्रात त्यांना मिळालं पाहिजे ही त्याच्या पाठीमागची भावना आहे मला वाटतं की आज योगायोगाने आपण पावसाची वाट पाहत होतो आणि पाऊस पण या ठिकाणी सुरू झालेला आहे कदाचित सरपंच साहेब ग्रामस्थांचं थोडा कदाचित हिरमोड झालेला असेल परंतु एक आठवड्याभराच्या आत या लॅबचे जे काही जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे त्यांचेही प्रमुख लोक आणि आपल्या जिल्हा परिषदचेही प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी नेमणूक या ठिकाणी केली जाईल आणि शाळेच्या सहली आयोजित करून विद्यार्थ्यांना मला वाटतं की एक दिवसभराच आनंददायी रोबेटिक येणारा ए आय जमान्याच शिक्षण त्यांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहे नमस्कार आज इथे मालेगावला दबाडी ग्रामपंचायतीला जिल्हा परिषदेच्या एक खूप महत्वाकांक्षी प्रकल्प रोबोटिक्स आणि ए आय लॅब याचा आज उद्घाटन सोहळा माननीय शिक्षण मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब यांच्या हस्ते होत आहे आणि अशी लॅब्स पूर्ण जिल्ह्यात तेरा लॅब्स करणार आहोत आपण आज एक लॅबपासून सुरुवात झाली ऑलरेडी दहा लॅब्स पूर्ण करण्यात आलेली आहे एकूण अकरा लॅब्स पूर्ण आहे आता या आजची परिस्थितीत याच्या या लॅबचे मागे उद्दिष्ट असं आहे की आपले ग्रामीण भागाचे जे मुलं आहे त्यांच्या रोबॉटिक्समध्ये हँड ट्रेनिंग ट्रेनिंगमध्ये रुची निर्माण करण्यासाठी करण्यासाठी अशी लॅब्सच्या निर्मिती करण्यात येत आहे याच्यामध्ये आता ए आय जे तंत्रज्ञान आहे कृत्रिम बुद्धिमत्ता हे जे आहे याचा वापर मुलं कशा करू शकतो त्याची जाणीव त्यांना देण्यासाठी जी डी प्रिंटिंग सारखी नवीन नवीन टेक्नॉलॉजी स्क्रीन प्रिंटिंग वुड कटिंग प्रोटोटाइपिंग अशी वेगवेगळे जे ज्ञान मुलांना नंतर भेटतो कॉलेजचे नंतर भेटतो आजच जर त्यांना भेटले तर ते खूप होशियार आणि त्यांचे पूर्णपणे सर्वांगीण विकास आपण करू शकणार आहोत उद्दिष्ट उद्दिष्टाने आजचा आच, प्रकल्प मान्य मंत्री महोदयांची अध्यक्षता खाली होत आहे पाचवी पासन मुला इथे येऊ शकतील बारावी पर्यंत आयटीआय मुलं सुद्धा आणि याच्यासाठी आपण सर एक आम्ही एक एमओयू केलेला आहे तीन वर्षासाठी पूर्णपणे ऑपरेशन मेंटेनन्स आहे ते जे एजन्सी आहे ज्यांनी याची निर्मिती केली एजन्सी जे आहे ते याची काळजी करणार आपण एमओयू केलाय सीएसआर कंपनी मार्फत सीएसआर कंपनी तीन वर्षासाठी ऑपरेशन बघणार कारण आपण सेटअप जेव्हा करतो हो, तेव्हा ऑपरेशनचा प्रश्न येतो समोर की ऑपरेशन कोण करणार मेंटेन मेंटेन कोण करणार तर याचा एमओयू ऑलरेडी करण्यात आलेला आहे आणि याच्यासाठी एक बस लावून आपण मुलांना पूर्ण मालेगाव तालुक्याचे मुलांना इथे बोलवणार आहोत आणि दररोज कमीत कमी, -कमी शंभरचे दीडशे मुलं इथे येणार आहे आता आणि याची पूर्ण जे आपण स्टॅब्लिश केलेली आहे एक मोठी लॅब त्याच्यात मुलांना वापर मुलं करणार आहे ताज्या महत्त्वाच्या महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा प्रबलभूमी ऍप डाउनलोड करा व या धापोळीच्या जीवनात अपडेट राहा